नमस्कार मंडळी. एक वेळ होती जेव्हा आपल्या आजी आजोबांच्या घरात सकाळ संध्याकाळ दोन्हीही टाईम चुलीला नमस्कार केला जायचा, गॅसला नमस्कार केला जायचा. त्या चुलीपुढे दिवा लावून मनोभावे त्याची प्रार्थना केली जायची. त्या काळी चुलीला अन्नपूर्णा देवी मानलं जायचं, जे की आजही मानतात. आणि म्हणायचे की देवा, आमच्या घरात अन्नाचा अभाव कधीच येऊ देऊ नको, कधीही आमच्या घरात अन्नाचा तुटवडा होऊ देऊ नको, अन्न कुणालाही कमी पडू देऊ नको, अन्नाविना कुणालाही त्रास होऊ देऊ नको. पण मंडळी, आजच्या काळात मात्र या आधुनिक युगात आपण गॅसवर स्वयंपाक करतो आणि कामं संपल्यानंतर लगेचच त्यावर पाणी ओततो, धुतो, लगेचच पुढच्या कामाला मोकळे होतो.
पटापट आपली कामं आवरून आपल्याला पुढच्या कामासाठी रिकामं व्हायचं असतं. पण तुम्हाला माहिती आहे का, ही छोटीशी कृती म्हणजे चूल किंवा गॅस धुण्याची तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जा, धनलक्ष्मी आणि गृहशांतीवर खोल परिणाम करू शकते. हो, म्हणजे याच तुमच्या कृतीमुळे तुमच्या घरातील शांतीवर, धनधान्यावर, अन्न व अन्नसाठ्यावर परिणाम होऊ शकतो. तो कसा आणि का होतो, त्याचे काय सिम्पटम्स, साईन दिसतात, काय परिणाम दिसतात, हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, स्वयंपाकानंतर चूल धुणं हे का मानलं गेलं, यामागचं शास्त्र आणि आध्यात्मिक कारण नेमकं काय आहे, नेमकं कारण लक्षात घ्या, नेमकं काय ते आपण पाहणार आहोत आणि खरी योग्य पद्धत कुठली आहे हेही आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकवता, न स्किप करता नक्की बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे अशी अद्भुत कृती, एक असं अद्भुत काम, जे काम तुम्ही केलं तर तुमचं घर लक्ष्मीचं निवासस्थान, लक्ष्मीचं आवडतं ठिकाण बनेल, जिथे लक्ष्मी नियमित रोज नित्य नियमाने वास करेल, जिथे अन्नाचा कधीही तुटवडा होणार नाही, अन्न कमी पडणार नाही. तर मंडळी, आता आपण पाहूयात चूल म्हणजे नेमकं काय. आता तुम्ही म्हणताल हा काय प्रश्न आहे किंवा हे काय सांगतेस तू, सगळ्यांनाच माहिती आहे चूल म्हणजे काय. पण मंडळी, चूल म्हणजे फक्त स्वयंपाक करण्याची जागा नव्हे, ती अन्नाची देवता अन्नपूर्णा मातेचं राहण्याचं ठिकाण, निवासस्थान असतं.
आपल्या संस्कृतीत, हिंदू संस्कृतीत असं मानलं जातं की जिथं चूल असते तिथं देवी लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा माता या दोघींचाही आशीर्वाद असतो. म्हणून प्रत्येक घरात किचन असतंच असतं. त्याचबरोबर ते ॲक्टिवेटेड सुद्धा असावं. ॲक्टिवेटेड असावं म्हणजे त्या किचनमध्ये रोजच्या रोज स्वयंपाक बनवला जावा, म्हणजेच ॲक्टिवेट असावं. चुलीचा अग्नी म्हणजेच आपलं जीवन, जो घराला ऊब, प्रेम आणि अन्न देतो. आता आपण असं विचार करायला हवा किंवा तुम्ही विचार करून बघा, आपण जेव्हा स्वयंपाक करून लगेचच ती चूल किंवा मग तो गॅस आपण धुतो, त्यावर पाणी ओततो, तेव्हा त्या अग्निदेवतेच्या ऊर्जेवर थंड पाणी आपण ओतत असतो. म्हणजे आपण काय करतो, बेसिनमधलं नळाचं पाणी थेट घेतो आणि गॅसवर चूलवर ओततो किंवा थंड पाण्याच्या कपड्यानं आपण ते काय करतो, पुसतो. आता आपली ही कृती म्हणजे देवतेचा आदर न ठेवणं असं शास्त्रात मानलं गेलंय असं म्हणतात. का? तर जोपर्यंत गॅस गरम असतो, उष्ण असतो किंवा चूल गरम असते तोपर्यंत त्यावर पाणी किंवा कुठलाही शीतप्रवाह टाकला जाऊ नये. तो जेव्हा आपोआप नैसर्गिकरित्या थंड होईल त्यानंतरच त्यावर पाणी ओतून किंवा ओला कपडा करून स्वच्छ केलं जावं. आता ह्या मागची पारंपरिक कारणं नेमकी काय आहेत? तर आपल्या आज्यांनी आपल्याला नेहमी सांगितलेलं असतं, म्हणजे आपल्या इकडे मराठवाड्यात तरी सांगतात, बाकीच्या ठिकाणी माहीत नाही, की चूल धुवू नकोस, लक्ष्मी रुसते. हो, कारण जेव्हा आपण स्वयंपाक संपवतो तेव्हा चूल अजूनही उष्ण असते, गरम असते. कारण काय होतं, स्वयंपाक झाला, गॅस बंद केला की लगेचच गॅस थंड होतो का? तर नाही. आणि आजकाल गॅस मोस्ट ऑफली काचेचे असतात, त्यांना थंड व्हायला अजून थोडासा जास्त वेळ लागतो. त्यामुळे जर त्यावरच आपण पाणी ओतलं तर ऊर्जेचा प्रवाह अचानक थांबतो, अग्नितत्वाचा अपमान होतो आणि घरात त्यामुळेच थकलेपणा, ताण आणि नकारात्मक ऊर्जेचा म्हणजे प्रवाह जास्त वाढायला मदत होते. हे बघा, कुठलीही गोष्ट ही शास्त्रानुसार जर आपण केली तर ती आपल्याला योग्य रिझल्ट देते. आपण आपली कामं आवरून घ्यायची आहेत ह्या हिशोबानं जर ती करत असू तर शास्त्र ते मानत नाही. आपली ही सवय रोजची झाल्यास घरातील महिलांमध्ये ताणतणाव, पती पत्नींमध्ये वाद आणि धनलाभांच्या संधी कमी होतात असं लोक मानतात आणि असं होतं सुद्धा. फक्त एवढंच की ह्या कृती आपण ज्या करतो त्या आपल्या लक्षात येत नाहीत, कारण आपण त्याचा तेवढा विचार करत नाही. मंडळी, खरंच ही फक्त अंधश्रद्धा नाही आहे, तर ऊर्जेच्या दृष्टीनेही हे एक खूप म्हणजे महत्त्वाचं असं विज्ञान आहे, हे तुम्ही समजून घ्या. कारण कुठल्याही खूप गरम गोष्टीवर आपण जर लगेचच थंड पाणी टाकली, म्हणजेच एखादी खूप गरम गोष्ट आहे आणि त्यावर पाणी टाकलं तर काय होईल, त्यामधून तुम्हाला चांगली ऊर्जा मिळेल का, तर नाही. तसंच गॅसचं, स्टोव्हचं किंवा चुलीचं असतं. आता हे ऊर्जेचं विज्ञान नेमकं काय आहे ते आपण पाहूया. मंडळी, आपलं घर म्हणजे एक एनर्जी सर्किट आहे. स्वयंपाकघर हे त्या ऊर्जेचं मुख्य केंद्र म्हणजेच पॉवर सोर्स आपण त्याला म्हणू शकतो, जिथून सगळीकडे ऊर्जा प्रवाहित होते, जिथून सगळीकडे ऊर्जा ट्रान्सफर केली जाते आणि किचनमधून ज्या प्रकारची ऊर्जा बाहेर पडेल त्याच प्रकारची ऊर्जा संपूर्ण घरात प्रवाहित होणार आहे, हे तर तुम्ही नक्कीच समजू शकता. मग जेव्हा अन्न तयार होतं तेव्हा वातावरणात अग्नीची, प्राणशक्तीची आणि उष्णतेची ऊर्जा निर्माण होत असते. ही ऊर्जा घरात सकारात्मक कंपनं म्हणजेच पॉझिटिव्ह वाईब्स, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स निर्माण करत असते. आणि लगेचच आपण गॅस मग किंवा चूल जर धुवायला घेतलं तर ती ऊर्जा थंड होते आणि थंड झालेली ऊर्जा म्हणजेच चक्र, जी घरातील सुखशांती आणि स्थैर्यावर परिणाम करते. आपण बऱ्याचदा असं म्हणतो, पैसा तर येतो पण तो आपल्याकडे टिकत नाही. म्हणजे यायला एक मार्ग असतो पण जायला 3-4 मार्ग असतात. हे का होतं, हे ह्या मागचं कारण आहे. आता आपण ह्याचा चौथा भाग पाहूया, तो म्हणजे ह्याची योग्य पद्धत नेमकी काय आहे, म्हणजे कशा पद्धतीने आपण गॅस, आता गॅस तर आपण अस्वच्छ ठेवू शकत नाही, तो तर स्वच्छ करणं आपल्याला भागच आहे. मग तो कसा करायचा, नेमका कधी करायचा हे आपण पाहूया. तर स्वयंपाक संपल्यानंतर लगेचच चूल किंवा गॅस आपण धुवायला घ्यायचा नाही. प्रथम त्यावर एक छोटा दिवा लावा किंवा थोडंसं तूप, हळद ठेवा. मनोभावे माता लक्ष्मीची, अन्नपूर्णा देवीची प्रार्थना करा, असं म्हणून की अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थे भिक्षाम देहीच पार्वती. ही प्रार्थना तुम्ही अगदी मनोभावे करा आणि मग बघा काय तुम्हाला रिझल्ट्स मिळतात. अशी मनोभावे प्रार्थना करून झाली की नंतर गॅस किंवा चूल, हे बघा मी गॅस किंवा चूल का म्हणते तर शक्यतो शहरांमध्ये सुद्धा आता गच्चीवर बाहेर कुठेतरी चूल आपण वापरतो, तर चूल किंवा गॅस पूर्णपणे थंड होऊ द्या आणि थंड झाल्यानंतर मगच तो स्वच्छ करायला घ्या. ही पद्धत अगदी साधी आहे पण तिचा परिणाम अप्रतिम आहे.
घरातील वातावरण शुद्ध यामुळे होतं, लक्ष्मीचं स्थैर्य यामध्ये टिकतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरात नेहमी शांतता आणि समाधान राहतं, वाढतं, नसेल तर ते येतं आणि ते टिकतं. फक्त घरातील महिलांनी ही काळजी काटेकोरपणे घ्यायला हवी. हे बघा, तुम्ही प्रार्थनाच म्हणा किंवा हे सगळंच करा असं नाही, पण फक्त मनोभावे माता लक्ष्मीला नमस्कार करा, माता अन्नपूर्णा देवीला नमस्कार करा, देवीला सांगा आमचं काही चुकलं असेल तर देवी माफ कर, आम्हाला पदरात घे आमची चूक. आणि मग नेहमी स्वयंपाक करण्याच्या अगोदरही गॅसच्या पाया पडावं. आता देवी लक्ष्मीशी ह्या सगळ्यांचा काय संबंध आहे? तर लक्ष्मी देवी ही सौंदर्य आणि स्वच्छतेची देवी आहे, पण तिचं निवासस्थान स्वयंपाकघरातील चूल असं मानलं जातं, हे शास्त्रात सांगितलं आहे. म्हणून संध्याकाळी चूल धुणं म्हणजे देवीला थंड पाण्याने घरातून जाण्याचा इशारा देणं असं होतं. आता बघा, आपण तर नेहमी संध्याकाळी काय करतो, स्वयंपाक वगैरे आवरला की गॅस धुतो, किचनचा ओटा स्वच्छ करतो, वरून बदाबद बदाबद त्याच्यावर पाणी टाकतो, गॅसवर तो गॅस धुतो, घासतो, ओटा घासतो, धुतो, तो स्वच्छ करून ठेवतो का तर झुरळ येऊ नयेत. पण हा त्यामागचा शास्त्रोक्त अर्थ आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी आजही संध्याकाळी चुलीवर एक दिवा लावला जातो आणि असं म्हटलं जातं की लक्ष्मीबाई उद्याही या घरी या आणि आमचं घर सुखी ठेवा. ही श्रद्धा म्हणजे प्रेम आणि कृतज्ञतेचा सुंदर भाव आहे. यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा नाही, कुठल्याही प्रकारचं काळंबेरं किंवा काही सांगायचं म्हणून सांगितलेलं खरंच नाही आहे. ही एक अत्यंत खरी आणि प्रचलित अशी म्हणजे असा एक हा भाग आहे आपल्या जीवनाचा, विशेषतः महिलांच्या जीवनाचा, जो कारण सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपला अर्धा दिवस किचनमध्ये जात असतो. त्यामुळे यामध्ये खरीच कुठलीही अंधश्रद्धा नाही. आता या आधुनिक काळामध्ये ह्याचा काय अर्थ आपण मानावा हे मी तुम्हाला सांगते. आज आपण गॅस, ओव्हन, इलेक्ट्रॉनिक स्टोव्ह वापरतो, पण ही ऊर्जा कायम तीच आहे. त्यात तुम्ही आधुनिक असला तरीही या सवयीचा अर्थ लक्षात घेणं आपल्या गरजेचं आहे. कारण स्वयंपाक म्हणजे काय फक्त उठणं आणि काहीतरी खायला करणं असं नाही, ती एक साधना असते. अन्न हा आपल्यासाठी अन्नपूर्णा देवीनं दिलेला, देवानं दिलेला प्रसाद असतो आणि गॅस म्हणजे अग्निदेवता असते. त्या अग्निदेवतेमुळे आपण कच्चं अन्न शिजवून आपल्याला पचेल अशा स्वरूपाचं ते बनवून मग ते खाऊ शकतो.
म्हणून स्वयंपाकानंतर गॅसवर थोडं तूप, हळद ठेवा, शुभम भवतु म्हणून नमस्कार करा आणि मगच साफसफाई करा. थोडंसं तूप हळद जरी तुम्ही नाही ठेवू शकलात तरीही शुभम भवतु मात्र तुम्ही लक्षपूर्वक काळजीपूर्वक म्हणाच आणि मग गॅसची तुम्ही साफसफाई करा. ही एक छोटीशी कृती तुमच्या जीवनात खरंच फार मोठे बदल आणू शकते. तुम्ही हे एकदा करून बघा, खूप कळकळीनं मी तुम्हाला सांगते, करून बघा नित्यनेमाने. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलीही भीती मनात न बाळगता तुम्ही ही गोष्ट मनोभावे करा, मनातून करा आणि मग तुम्ही ह्याचे रिझल्ट्स बघा. तुम्हाला काय परिणाम जाणवतो ते मला कमेंट्समध्ये सांगा. आणि अशा या गोष्टींबद्दल तुम्ही आधी कधी ऐकलं होतं का हेही मला सांगा. तुमच्या भागात गॅस ओटा स्वच्छ करण्याबाबत नेमकं काय म्हणतात किंवा काय सांगतात जुन्या रूढी परंपरा तेही मला कमेंटमध्ये सांगा. मंडळी, आपलं घर काय फक्त विटा मातींनी बनलेलं नसतं, ते भावनांनी, श्रद्धेनं आणि ऊर्जेनं बांधलेलं एक अत्यंत महत्त्वाचं, महत्त्वपूर्ण एक ठिकाण असतं. चूल म्हणजे घराचं हृदय आहे. ते जपणं म्हणजे आपल्या कुटुंबाच्या सुखाचं रक्षण करणं आणि हे काम स्त्रियांच्या हातात असतं. ज्या घरात स्त्रिया स्वयंपाक करतात त्या घरात स्त्रियांच्या हातात आणि ज्या घरात पुरुष स्वयंपाक करतात त्या घरात पुरुषांच्या हातात असतं आपल्या घरांचं रक्षण करणं. म्हणून पुढच्या वेळेला जेव्हाही कधी तुम्ही स्वयंपाक संपवाल तेव्हा गॅसकडे बघा, प्रेमानं, श्रद्धेनं नमस्कार करा, कारण तेच तुमचं अन्नाचं मंदिर आहे. ज्याप्रमाणे तुम्ही कुठल्याही मंदिरात जाता तिथं भक्तिभावानं, श्रद्धेनं देवासमोर वाकता, नमस्कार करता, लीन होता, त्याच पद्धतीने आपल्या अन्नाच्या मंदिरासमोर म्हणजेच आपल्या गॅससमोर तुम्ही वाकणं, नमस्कार करणं, श्रद्धेनं नमस्कार करणं आणि त्यांच्याबद्दल मनात श्रद्धा, आदर ठेवणं ही खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून पाहताय हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. जर ह्या व्हिडिओतलं ज्ञान तुम्हाला उपयुक्त वाटलं असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला म्हणजेच Pratu's life and living ला लाईक करा, शेअर करा आणि आवर्जून लक्षपूर्वक सबस्क्राईब करा, कारण अशा पद्धतीचे व्हिडिओज जे की जीवन बदलणारं आध्यात्मिक ज्ञान तुम्हाला सांगतात, जे आपल्या घरात आनंद आणि ऊर्जेचं संतुलन निर्माण करतात, अशा पद्धतीचे व्हिडिओ मी घेऊन तुमच्यासाठी येत असते. त्यामुळे व्हिडिओला जरूर लक्षपूर्वक सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.